हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शॉर्ट मंगळसूत्रांच्या युनिक अशा डिझाईन्स. सध्या सोनचाफा ज्वेलर्समध्ये एक सेल म्हणजे त्यांचा एक महोत्सव चालू आहे. त्यात त्यांनी शॉर्ट मंगळसूत्राच्या युनिक युनिक अशा डिझाईन्स सध्या मार्केटमध्ये आणलेल्या आहेत. त्यातल्याच या काही डिझाईन्स आहेत प्राईस आहेत. तुम्हाला माहिती आहे की जे सोनचाफा ज्वेलर्स यांच्याकडच्या ज्या डिझाईन्स आहेत त्या गॅरंटीच्या असतात. म्हणजे तुम्ही पाण्यात टाकले वगैरे हे दागिने तरी देखील त्यांचं पॉलिश वगैरे जात नाही आणि त्यांच्या ज्या डिझाईन्स असतात त्या युनिक असतात. त्यामुळे तुम्ही daily यूजसाठी वगैरे असे नाजूक असे हे mangalsutr नक्कीच यूज करू शकता. आणि हे एकदम नाजूक आहेत, म्हणजे हेवी jwelary वगैरे ज्या बायकांना आवडत नाही त्यांना ही jwelary खूप भारी पडणार आहे. आणि तुम्हाला इथे मी प्राईस दिलेली आहे.